राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेल्या पाच वर्षांपासून होत नाहीये. ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यामुळे आणि इतर कायदेशीर अडथळ्यांमुळे या निवडणुका गेले पाच वर्ष रखडल्या होत्या. खरं तर मे दोन हजार पंचवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने चार महिन्यात या निवडणुका पूर्ण करण्याचे आदेश दिले होते, पण त्याची अंमलबजावणी काही झाली नाही. त्यात लोकल बॉडीजमध्ये प्रशासक राज सुरू असल्यामुळे नगरसेवक आणि सामान्य नागरिकही प्रचंड हैराण झालेत आणि या वर्षाअखेर निवडणुका होतील असं वाटत होतं. मात्र याच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक घेण्याच्या संदर्भात आणि मुदत वाढवण्याच्या संदर्भात राज्य सरकारकडून कोर्टाला मागणी करण्यात आली होती. त्यामुळे निवडणूक लांबणीवर पडणार का याचा फैसला आज सुप्रीम कोर्टात होणार होता. दरम्यान राज्य सरकारने कोणत्या कारणांमुळे निवडणूक घेण्याची मुदतवाढ करण्याची मागणी केली आहे आणि यावर सुप्रीम कोर्टाने काय निर्णय दिलाय याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर राज्य सरकारकडून सर्वोच्च न्यायालयामध्ये निवडणूक पुढे ढकलण्यासाठी मागणी केली गेली आहे. याच संदर्भात मुदतवाढीसाठी राज्य सरकारकडून काही कारणं दिली गेली आहेत. त्यापैकी पहिलं कारण म्हणजे ईव्हीएमची अनुपलब्धता. काही ईव्हीएम मशीनची ऑर्डर दिली गेली आहे, ती यायच्या बाकी आहे. त्यानंतर दुसरं कारण दिलंय ते म्हणजे सण, उत्सव आणि परीक्षांचं कारण. आणि तिसरं आणि महत्वाचं कारण दिलं गेलंय ते म्हणजे कर्मचाऱ्यांची कमतरता. त्यामुळे यावर सर्वोच्च न्यायालय काय सुनावणी करणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं. एकीकडे राज्यात गेल्या काही काळापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडलेल्या असताना आता याबाबत आज सर्वोच्च न्यायालयात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरील याचिकेवर सुनावणी पार पडली आणि या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयाने एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत निवडणुका घ्या असा स्पष्ट आदेश दिला. त्यामुळे राज्यातील जिल्हा परिषद, महानगरपालिका, पंचायत समितीच्या निवडणुका जानेवारी अखेरपर्यंत पार पडणार आहेत. जसं की आपल्याला माहितीच आहे, याआधी मे महिन्यात सर्वोच्च न्यायालयाने चार महिन्यात या निवडणुका घेण्याचा आदेश दिला होता. मात्र पावसामुळे आणि इतर कारणामुळे निवडणुका होऊ शकलेल्या नाहीये. त्यात ओबीसी आरक्षणाच्या अंमलबजावणीशी संबंधित निकालामुळे दोन हजार बावीस पासून या निवडणुका रखडलेल्या आहेत. मात्र आता कोर्टाने निवडणूक घेण्याचे अंतिम आदेश दिले. त्यामुळे आता एकतीस जानेवारी पर्यंत राज्य निवडणूक आयोगाला सर्व महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका घेऊन त्यांचा निकालही जाहीर करावा लागेल. आणि या निर्णयामुळे मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर यासह रखडलेल्या महानगरपालिका, नगरपालिकांच्या निवडणुकीचा मार्ग आता कुठेतरी मोकळा झालाय.
यापूर्वी मे महिन्यात सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढील चार महिन्यात घ्या असा महत्त्वपूर्ण आदेश दिला होता. ही मुदत आता संपत आल्याने राज्य सरकारने पुन्हा मुदत वाढवून मागितली होती. यावर सर्वोच्च न्यायालयाने आम्ही दिलेल्या चार महिन्यांच्या मुदतीत निवडणुका का घेतल्या नाही असा जाब राज्य सरकारला विचारला. तसेच आता सप्टेंबर ते डिसेंबर इतका कालावधी तुम्हाला कशासाठी हवाय अशी विचारणा देखील सर्वोच्च न्यायालयाने केली. यावर राज्य सरकारने आपली बाजू मांडताना कर्मचाऱ्यांची कमतरता आणि सणांचं कारण पुढे केलं. आमच्याकडे ईव्हीएम यंत्र हे नोव्हेंबर महिन्यात उपलब्ध होणार आहेत. याशिवाय सध्या प्रभाग रचनेचं काम सुरू आहे. ही प्रक्रिया मोठी असल्याने ती पूर्ण होण्यासाठी वेळ लागतोय, त्यामुळे आम्हाला मुदतवाढ द्यावी अशी मागणी राज्य निवडणूक आयोगाने केली होती. राज्य निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी मुदत वाढवून मागितली आणि सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला जाब विचारला होता. त्यावर सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंतची नवी मुदत ठरवून दिली आहे. त्यानुसार आता ठरवलेल्या वेळेत काम संपवा असे स्पष्ट निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले. शेवटी काय, सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर घेण्याची मुदतवाढ करून दिल्यामुळे राज्य सरकारला कुठेतरी दिलासा मिळाला. मात्र एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर कुठलीही मुदतवाढ करण्यात येणार नाही असंही स्पष्ट न्यायालयाने म्हटलंय. एकीकडे असं असताना दुसरीकडे विरोधकांकडून निवडणूक टाळल्या जात असल्याचा आरोप राज्य सरकारवर केला जातोय. सोबतच जेव्हा जेव्हा प्रभाग रचना एखाद्या महापालिकेकडनं जाहीर करण्यात येते तेव्हा तेव्हा विरोधकांकडून त्या प्रभाग रचनेत घोळ केल्याचा आरोप होतोय. आणि असं असताना आता या लांबणीवर पडलेल्या निवडणुकीमुळे या प्रभाग रचनेचं आरेखन आणि मॅपिंग याचं नियोजन आता तरी योग्य पद्धतीने होणार का असा प्रश्न विरोधकांकडनं उपस्थित केला जातोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.